पोरग खरं कामाचं राहते की पोरगी? पण कधी दोन्ही कामाचे राहतात, त्याच्याकडे लक्ष द्यावं लागते. लोक पोरगा झाला की बकरा कापतात. जसे तीर मारले, साडी दे रे ताईले. धन्यवाद दीदी, तुम्ही लेकराले घेऊन आल्या, नाही तर लेकरं आजीच्या अंगावर. आजी शिवाय लेकरं राहतच नाही. आजकाल आजी जवळही लेकर आहेत, ते आजी भाग्यवान आहे. थांब रे. ओ, गलतीनं झाला काय तुझ्या मायले? ओ, गलतीनं झाला काय तुझ्या मायले? भळभळ करू नको, उठ नाहीत तिथून. ते लेटर बुकी वापस घेईन तिथं येऊन. दुसऱ्याचं लेटर बुक तू काहून घेत? साला गव्हर्नमेंटच्या योजना भट्ट्या भोळ करून टाकला तुम्ही लोकांना. बाबू, दोन हजार चोवीस इलेक्शन चालू आहे. साडी दे. धन्यवाद. एकच कलर आला का रे अवघा? धन्यवाद बाळा.
टाळ्या.